मंडळी, लेबनॉन आणि काही प्रमाणात सिरियामध्ये 17 सप्टेंबर रोजी दुपारनंतर झालेल्या साखळी पेजर स्फोटांमागं इस्रायलच असण्याची शक्यता पाश्चिमात्य विश्लेषक आणि माध्यमं व्यक्त करू लागली आहेत. कारण इतके सुनियोजित हल्ले करणं आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणाचं स्फोटकात रूपांतर करण्याची टेक्नॉलॉजी केवळ इस्रायलकडेच आहे असं बोललं जात आहे. गेलं काही आठवडे इस्रायली नेते हिजबुल्लाला धडा शिकवण्याची भाषा करत होते. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, हे पेजरमधील स्फोट कसे घडवून आणले तेच या व्हिडिओमध्ये पाहू. तर मंडळी, या अंतर्गत सुरुवातीस संपर्क यंत्रणेला लक्ष्य करून आणि छोट्या तीव्रतेचे स्फोट घडवून नंतर मोठ्या लष्करी कारवाईची तयारी इस्रायलनं केल्याचं मानलं जातं आहे. कारण पेजर स्फोटाची झळ प्रामुख्याने हिजबुल्लाचे नेते आणि बंडखोरांना पोचली आहे. इस्रायलमधील काही स्थानिक तसेच अमेरिकी सुरक्षा व सायबर तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार अगदी 30 ते 50 ग्रॅम इतक्या लहान प्रमाणात स्फोटकं पेजरमधील लिथियम बॅटरीच्या जवळ पेरण्यात आली. The New York टाइम्सने यासंबंधी वृत्त दिलं आहे. त्याबरोबरीनं रिमोटच्या माध्यमातून नियंत्रित करता येईल असा स्विचही पेजरमध्ये बसवण्यात आला. या सगळ्या पेजर्समध्ये मंगळवारी लेबनीज वेळेनुसार दुपारी 3:30 वाजता संदेश पाठवण्यात आला, जो हिजबुल्ला नेत्यांकडून आल्याचं भासवण्यात आलं. हा संदेश काही वेळ बीप वाजेल अशा प्रकारे पाठवण्यात आला. प्रत्यक्षात ती रिमोटद्वारे घडवल्या जाणाऱ्या स्फोटाची पहिली पायरी ठरली. सुरुवातीस अनेकांना वाटलं की काही पेजर्समधील सदोष लिथियम बॅटरीच्या स्फोटामुळं हे घडत असावं, पण लिथियम बॅटरी जळते, तिचा स्फोट होत नाही. त्यामुळे लवकरच सारे स्फोट हे बॅटरी स्फोट नसून नियंत्रित व नियोजित स्फोटकं पेरून घडवण्यात आल्याचं स्पष्ट होत गेलं. अशा प्रकारे रिमोटच्या माध्यमातून संदेशवहन उपकरणांमध्ये स्फोट घडवून आणण्याचे प्रकार इस्रायली गुप्तहेरांनी यापूर्वीही केले आहेत. 5 जानेवारी 1996 रोजी हमासचा बॉम्ब निर्माता याया अय्याश याला त्याच्या सेलफोनवर त्याच्या वडिलांकडून दूरध्वनी आला. अय्याशनं बोलणं सुरू करताच स्फोट झाला, ज्यात अय्याश मारला गेला. अय्याशने अनेक बॉम्बस्फोट घडवून आणले होते, ज्यात जवळपास 100 इस्रायली नागरिक मारले गेले होते. त्याला अद्दल घडवण्यासाठी इस्रायली संघटना शिन बेतने त्याच्या सेलफोनमध्ये काही प्रमाणात RDX पेरलं होतं. रिमोटद्वारे सेलफोनचा स्फोट घडवण्यात आला.
12 वर्षांनी इस्रायली गुप्तहेरांनी हिजबुल्लाचा एक कमांडर इमाद मुगनिये याच्या मोटारीला स्फोटकं लावून ती रिमोटद्वारे उडवून दिली. त्या स्फोटातही इमाद मारला गेला. इराणचे काही अणुशास्त्रज्ञ आणि लष्करी कमांडर यांनाही इस्रायलनं अशाच प्रकारे संपवलं आहे. हिजबुल्लाचे अनेक नेते ताज्या हल्ल्यात जखमी किंवा मृत झाले आहेत, परंतु त्यांच्या संदेशवहन यंत्रणेत घुसखोरी होणं ही त्यांच्या दृष्टीनं अधिक मोठी डोकेदुखी ठरते आहे. पेजर हे सुरक्षित आहेत असे त्यांच्या नेत्यानंच म्हटलं होतं. तो दावा फोल ठरला आणि याची जबर किंमत हिजबुल्लाला मोजावी लागणार आहे. येत्या काही दिवसात इस्रायलकडून लष्करी कारवाई झालीच तर तिचा मुकाबला करण्यासाठी संपर्क यंत्रणाच हिजबुल्लाकडे सध्या नसेल. शिवाय अशा प्रकारे वैयक्तिक उपकरणांमध्ये शिरकाव करून इस्रायलने त्यांची सिद्धता दाखवून दिली आहे. हिजबुल्लासाठी ही मनोवैज्ञानिक नामुष्कीही ठरते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.